नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या शासनाकडून विविध कल्याणकारी योजना या शंभर टक्के अनुदानावर राबवल्या जात आहेत. त्यातच आता जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन आणि शिलाई मशीन साठी अर्ज सुरू झालेले आहेत. मित्रांनो, या योजनेचा लाभ शंभर टक्के अनुदानावर घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. तुम्हाला जर शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीन व झेरॉक्स मशीन घ्यायचे असेल तर लगेच तुमचा अर्ज सादर करून घ्या. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे जातीचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीचा ठराव, दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र इत्यादी महत्त्वाची कागदपत्रे असणे आवश्यक आहे. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये समाज कल्याण विभागाच्या वतीने अशा अनेक कल्याणकारी योजना ह्या शंभर टक्के, नव्वद टक्के आणि ऐंशी टक्के अनुदानावर राबवल्या जातात. खास करून जास्तीत जास्त दिव्यांग आणि मागासवर्गीय व्यक्तींसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीन व झेरॉक्स मशीन दिले जात आहेत. यासाठी अर्ज सुद्धा सुरू झालेले आहेत. मागासवर्गीय व दिव्यांग व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतात. ही योजना त्यांच्यासाठी शंभर टक्के अनुदानावर जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत राबवली जात आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात ते कमेंट करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात ही योजना सुरू आहे की नाही या संदर्भात तुम्हाला माहिती कळवता येईल. मित्रांनो, दिव्यांग व्यक्ती व मागासवर्गीय लाभार्थ्यांची सामाजिक व आर्थिक उन्नती साधण्यासाठी शासनाच्या वतीने विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. याच धर्तीवर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातर्फे शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन आणि शिलाई मशीन देण्यात येत आहे. लाभार्थ्यांनी झेरॉक्स मशीन व शिलाई मशीन याद्वारे स्वतःचा व्यवसाय सुरू करावा आणि त्यातून आपली प्रगती साधावी हा शासनाचा मुख्य उद्देश आहे. म्हणून या योजनेसाठी जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी अर्ज करावेत आणि सदर योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन सुद्धा शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. हे अर्ज तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सादर करावयाचे आहे. त्यानंतर येणारे अर्ज हे ग्राह्य धरले जाणार नाही, याची अर्जदारांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, झेरॉक्स मशीन घेऊन कुठेही व्यवसाय सुरू करता येतो. दिव्यांग व्यक्तींनाही हा व्यवसाय करणे सहज शक्य होते. यामुळे दिव्यांग व्यक्ती मागासवर्गीयांना शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन वाटप केले जात आहे. तसेच मित्रांनो, शिलाई मशीन यासाठी सुद्धा शंभर टक्के अनुदान समाज कल्याण विभागामार्फत दिले जात आहे. शिलाई मशीन घेऊन सुद्धा लाभार्थी महिला पुरुष आपला व्यवसाय सुरू करू शकतात. या शिलाई मशीनसाठी सुद्धा जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने शंभर टक्के अनुदान हे दिले जात आहे. आणि मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज हा करावा लागणार आहे. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन वाटप केले जात आहे. त्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी समाज कल्याण विभागामध्ये तसेच पंचायत समितीमध्ये जाऊन भेटावे लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला या योजनांसाठी अर्ज करण्याबाबतचा अर्जाचा नमुना सुद्धा मिळेल आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढची प्रोसेस कशी करावी लागणार आहे याबाबत सुद्धा तुम्हाला माहिती या ठिकाणी सविस्तरपणे दिली जाईल. तसेच मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय निकष असणार आहेत ते पहा. लाभार्थी हा मागासवर्गीय किंवा दिव्यांग असावा, अठरा ते साठ वर्ष वयोगटातील असणे गरजेचे आहे. तसेच वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत असणे सुद्धा गरजेचे आहे. अशा प्रकारचे निकष या योजनेचा लाभ घेण्यासाठी असणार आहेत. सध्या मित्रांनो, जालना, छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्हा परिषदा अंतर्गत ही योजना राबवली जात आहे. आणि मित्रांनो, या योजनांसाठी अर्ज सुद्धा सुरू झालेले आहेत. एकतीस मार्चपर्यंत जेवढे पण लाभार्थी इच्छुक असतील त्यांनी या योजनेसाठी अर्ज करावयाचा आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात हे मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हे अर्ज सुरू झाले आहेत की नाही या संदर्भात मी तुम्हाला सांगू शकेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती नक्की आवडली असेल. अशाच प्रकारच्या माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग धन्यवाद. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.